Mahamumbai Times.
Mhaswad परिसरात गुन्हेगारीला सहाय्यक पोलीस निरीक्षक akshaysonwane यांच्यामुळेच लगाम आहे. त्यामुळेच आदर्श पोलीस अधिकारी म्हणून mhaswad परिसरात नाव लौकिक आहे. mhaswad police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक akshaysonwane यांनी आपल्या धडाकेबाज कामगिरीनं mhaswad परिसरातील गुन्हेगारांचे धाबे दणाणले. त्यांच्या प्रभावी कार्यपद्धतीमुळे गेल्या काही काळात चोऱ्या आणि अन्य गुन्हेगारी घटनांचं प्रमाण लक्षणीयरित्या घटलंय. सर्वसामान्यांमधून त्यांचं कौतुक होत आहे. शेतकरी आणि व्यापारी वर्गाला मोठा दिलासा. काही महिन्यांपूर्वी mhaswad परिसरात बाजारातील चोऱ्या, घरफोड्या आणि मोबाईल चोरीच्या घटनांनी नागरिक त्रस्त होते. विशेषतः ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या शेतीपंपाच्या मोटारी, केबल आणि दुचाकी चोरीला जाण्याचं प्रमाण वाढलेलं होतं. मात्र akshaysonwane यांनी पदभार स्वीकारल्यापासून या चोऱ्यांच्या सत्राला पूर्णपणे लगाम लागलाय. पोलिसांनी गस्त वाढवून आणि गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून परिसरातील कायदा व सुव्यवस्था मजबूत केली. 100हून अधिक गुन्हेगारांना बेड्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक akshaysonwane यांच्या मार्गदर्शनाखाली mhaswad पोलिसांनी आतापर्यंत 100पेक्षा जास्त गुन्हेगारांना अटक केली. रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर केलेली कडक कारवाई आणि संशयितांची धरपकड यामुळे गुन्हेगारांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गुन्हे कराल तर अक्षय सोनवणेंचा दणका बसणारच अशी भीती आता गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांमध्ये निर्माण झाली आहे. जनता निवांत, पोलिसांचं सर्वत्र कौतुक. शहरातील आणि परिसरातील गुन्हेगारी कमी झाल्यामुळे नागरिक आता निर्धास्त झालेत. police प्रशासनाच्या तत्परतेमुळे जनता शांततेने झोपू शकत नाही, अशा भावना स्थानिक रहिवाशांकडून व्यक्त केल्या जात आहेत. त्यांच्या या आदर्श कामगिरीची दखल घेऊन सोशल मीडियासह सर्व स्तरातून akshaysonwane आणि mhaswad police पथकावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
Mahamumbai Times.